अकोला पोलीस दलानं गोवंश तस्करी विरोधात आक्रमक भूमिका घेत ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी कारवाई करत तस्करीचं जाळं उधळून लावलं आहे. पोलीस अधीक्षक अकोला अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माणा व रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत स्वतंत्र कारवाया करत नऊ गोवंशांना जीवनदान देण्यात आले असून सात लक्ष सहासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माणा पोलीस ठाणे हद्दीत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचासमक्ष छापा टाकला. यावेळी एक अनोळखी इसम त्याच्या ताब्यातील गोवंशीय बैलांना आखूड दोरानं बांधून अत्यंत अमानुष व निर्दय पद्धतीनं कत्तलीच्या उद्देशानं ठेवलेले आढळून आले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत पाच गोवंशीय बैल ताब्यात घेतले. जप्त करण्यात आलेल्या गोवंशांची अंदाजे किंमत एक लाख सोळा हजार इतकी आहे. दोन्ही प्रकरणांमध्ये आरोपींविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलम पाच, नऊ, अकरा तसेच प्राण्यांना निर्दयतेनं वागविण्यास प्रतिबंध करणारा अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक ए एफ एच आय अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंश वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. या कारवाईत चार गोवंश तसेच एक पिकअप वाहन असा एकूण पाच सहा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोवंश तस्करींविरोधात अकोला पोलीस दलानं कडक पवित्रा घेतला असून या धडक कारवायांमुळे तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे. ऑपरेशन प्रहार अंतर्गत गोवंश तस्करी व प्राण्यांवरील क्रूरतेविरोधात पुढेही अधिक तीव्र व सातत्यपूर्ण कारवाया करण्यात येणार असल्याचं पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.